गुड आफ्टरनून सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये जे गट ब आणि गट क ची जी जागा निघालेल्या आहेत त्याविषयी त्यांचे पुस्तक यादी, सिलेबस पण आणि प्लस पुस्तक यादी कोणकोणते आपल्याला बुक रेफर करायचे आहे याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या जे बॅच चालू आहे अन्न औषध प्रशासन विभाग बॅच दोन हजार चोवीस, यामध्ये दोन पदाचा समावेश आहे. वरिष्ठ सहाय्यक, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि विश्लेषण विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित पद आहे. दोन्ही पदाचा आपण बुक लिस्ट पाहणार आहोत. बॅचचे वैशिष्ट्य आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे, नवीन पॅटर्न नुसार टेस्ट घेतली जाणार आहे. जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना ई बुक नोट सर्व विषयाच्या फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहेत. तसेच कोर्स तुम्हाला लॅपटॉप, आयफोन, तुमच्या मोबाईलवर पण तुम्ही पाहू शकणार आहात. बॅचची फी तीन महिन्याकरिता दोन हजार रुपये ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर आपला जो सिलेबस आहे पेपर फर्स्ट ग्रुप सी चा, यामध्ये इंग्लिश व्याकरण आहे, मराठी व्याकरण, त्यानंतर जीके, जीके मध्ये राज्यघटना असेल, इतिहास, भूगोल, त्यानंतर ज्या कायदे दिलेले आहेत माहिती अधिकार आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम या कायद्याचा पण आपल्याला सिलेबस मध्ये समावेश आहे. आणि शेवटचा जो विषय आहे technical chemistry, analytical chemistry, instrumental chemistry आणि बायोलॉजी या विषयाचा आपल्याला बुक लिस्ट पाहायची आहे. यामध्ये तुम्हाला पहिला जो विषय आहे मराठी, मराठीकरिता मोरा वाळिंबे या सरांचा बुक तुम्ही रेफर करू शकता किंवा अकॅडमीच्या नोट्स, डबल अकॅडमीच्या नोट्स पण अवेलेबल आहेत. सेकंड जो विषय आहे तुम्हाला इंग्रजी, इंग्रजी विषयासाठी बाळासाहेब शिंदे किंवा आपल्या अकॅडमीचे हँड रिटन नोट्स अवेलेबल आहेत, प्लस एमसीक्यू. त्यानंतर जीके, जीके मध्ये भारताचा इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, सर्व विषया इतिहासाकरिता तुम्हाला कठारे किंवा गाठाळ सरांचं किंवा जयसिंगराव पवार यांचं बुक रेफर करता येईल, जयसिंगराव पवार. त्यानंतर जो विषय आहे राज्यघटनेकरिता डबल अकॅडमीच्या वन लाईनर शॉर्ट नोट्स आहेत, एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. तसेच भगीरथ पब्लिकेशनचं तुम्हाला रंजन कोळंबे सरांचं बुक रेफर करू शकता. त्यानंतर जनरल सायन्स यावरती चार ते पाच क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्याकरिता तुम्ही स्टेट बोर्डचे पाचवी ते दहावी पर्यंतचे जे बुक आहेत, दहावीचे भाग एक, भाग दोन हे रेफर करू शकता. त्यानंतर करंट अफेअर्स साठी डबल अकॅडमीच्या करंटच्या नोट्स आहेत आणि जे डेली न्यूज पेपर आहेत यामध्ये लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स हे पण न्यूज पेपर रीड करू शकता. त्यानंतर टेक्निकल जो विषय आहे यामध्ये केमिस्ट्री करिता बाय फ्रेजर किंवा एल एम मेयर या लेखकांचा तुम्ही, या ऑथरचं तुम्ही बुक रेफर करू शकता. त्यानंतर बायोलॉजी जो सब्जेक्ट आहे ग्रुप सी करिता वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक श्रीवास्तव या लेखकांचं बुक तुम्हाला रेफर करता येईल. त्यानंतर जो विषय दिलेला आहे महत्वाचा भारतीय भारताचा भूगोल, याकरिता तुम्हाला निराळी पब्लिकेशनचं ए बी सौदी सरांचं किंवा के सागर पब्लिकेशनचं खतीब सरांचं बुक रेफर करता येईल भारताचा भूगोल याकरिता.
जीके मध्ये समावेश आहे. आणि जे महत्वाचे कायदे आहेत, आरटीआय ऍक्ट आहे, आरटीएस ऍक्ट आहे, माहिती तंत्रज्ञान ऍक्ट, या ऍक्ट करिता आपल्या अकॅडमीच्या नोट्स आहेत, त्यावरती एमसीक्यू पण उपलब्ध आहेत. तसेच जी ही बॅच आहे अन्न औषध डिपार्टमेंट, या बॅचची टेस्ट सिरीज पण आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे किंवा क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी आपल्या अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं जेणेकरून नवीन तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. Thank you सर्वांचे.